Colors Marathi वाहिनीवरील जीव माझा गुंतला ही मालिका चांगलीच लोकप्रिय होती. 2021ला ही मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आली होती. जवळपास 2 वर्ष या मालिकेने प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवलं. यामध्ये योगिता चव्हाण आणि सौरभ चौगुले यांनी प्रमुख भूमिका साकारल्या होत्या. जीव माझा गुंतलामध्ये योगिताने अंतरा तर सौरभने मल्हारचं पात्र साकारलं होतं. घराघरात अंतरा मल्हारची जोडी आणि अंतराची हमसफर रिक्षा लोकप्रिय झाली होती. छोट्या पडद्यावरील अंतरा मल्हारची ही लाडकी जोडी आता खऱ्या आयुष्यात एकत्र आली आहे. योगिता चव्हाण आणि सौरभ चौगुले यांचा विवाह सोहळा 3 मार्चला मोठ्या थाटामाटात पार पडला. अचानक लग्नाचा फोटो शेअर करत अभिनेत्रीने चाहत्यांना सुखद धक्का दिला. त्यांच्या लग्नाला सिनेसृष्टीतील बऱ्याच कलाकारांनी उपस्थिती लावली होती. सध्या योगिता सौरभच्या लग्नातील अनेक व्हिडिओ आणि फोटो सोशल मीडियावर चांगलेच व्हायरल होत आहेत. jeev maza guntala या मालिकेमुळे योगिता आणि सौरभ दोघेही घराघरात पोहोचले. त्यामुळे या जोडप्याने लग्नातील खास क्षण jeev maza guntala या मालिकेचं शीर्षक गीत लावून शेअर केले आहेत. या व्हिडिओमध्ये त्यांच्या लग्नातील 7 फेरे, वरात, वरमाला, लग्नविधी अशा झलक पाहायला मिळत आहेत. याशिवाय विवाह सोहळा पार पडल्यावर या दोघांनी एकमेकांसाठी खास उखाणे घेतले होते. अचानक लग्नाचे फोटो शेअर करत सगळ्या चाहत्यांना सुखद धक्का दिला. मालिका संपल्यानंतर ही जोडी खऱ्या आयुष्यात एकत्र आल्याने प्रेक्षकांनी आनंद व्यक्त केला आहे. या दोघांच्या लग्नाला अक्षया नाईक, अक्षय केळकर, ज्योती दाते, सुमेधा दातार, पूर्वा शिंदे या कलाकारांनी खास हजेरी लावली होती. तर तुम्हाला अंतरा मल्हारची ही रील लाईफ जोडी रिअल लाईफमध्ये कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडले असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.